बोगस पंचनामे करणाऱ्या कर्मचारी यांच्यावर कारवाई करा अशी मागणी उमरथडी येथील गावकऱ्यांनी केली आहे. परभणी जिल्ह्यातील पालम तालुक्यातील मौजे उमरथडी या गावाच्या ग्रामस्थांनी आज परभणी जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन निवेदन दिले आहे की मौजे उमरथडी या गावचे सरपंचपद हे नामप्र महिला राखीव असून सरपंच जनतेतून निवडून आलेला आहे. गावातील BLO, तलाठी, ग्रामसेवक, मंडळ अधिकारी यांनी सरपंच हे गावातच राहत नाहीत असा पंचनामा तहसीलदार यांना सादर केला. परंतु गावकऱ्यांचा असा आरोप आहे की जो पंचनामा करण्यात आला त्या बाबतीत सरपंच यांना कळविण्यात आलेले नाही. तसे नसताना हा पंचनामा करण्यात आला. संबंधित कर्मचारी यांनी राजकीय दबावापोटी हा पंचनामा केला आहे. तसेच सरपंचपद नामप्र महिला राखीव प्रवर्ग आहे, त्यामुळे जाणीवपूर्वक हा त्रास दिला जात आहे असा आरोप या निवेदनाद्वारे करण्यात आला आहे. पंचनामे करणाऱ्या कर्मचारी यांना निलंबित करण्यात यावे, अन्यथा घंटानाद आंदोलन करण्याचा इशारा सदरील निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे.
परभणी कार्यालय माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलं, कारण सौ संगीता अच्युतराव पाथरकर या गेली 2 वर्षापासून उंबरथडी येथे सरपंच आहेत आणि त्या नामा प्रवर्गाच्या महिला असल्यामुळं राजकीय दबावापोटी दोष करून राजकारणाला हाताशी धरून प्रशासन त्याच्या बाजूनं आतापर्यंत एका गावामध्ये 2 नावं आहेत म्हणून आम्ही जवळपास गेली 2 वर्षापासून त्यांना आम्ही पत्र देतो आहे की बाबा आम्हाला ह्या गावामध्ये आम्ही राहत नाही आहे, आम्ही नका उंबरथडीचे सरपंच आहेत, आमचं नाव काढावं. आम्ही वेळोवेळी त्याला एक 5-25 पत्र दिलेत. त्या पत्राच्या आधारे आमचं नाव कमी करण्याच्या ऐवजी ते काय करतात की हे गावातच राहत नाहीत म्हणून तहसीलदाराला दडपशाही. तहसीलदार साहेब आमचे गंगा नांदेडला आपलं राहतात, मंडळ अधिकारी आमचे नांदेडला राहतात, तलाठी परभणीला राहते, ग्रामसेवक परभणीला राहते आणि जे गावातला बेलो आहे तो पण नका राणी सावरगावला राहते, गंगाखेड तालुक्यामध्ये राहते. मग गावचा प्रथम नागरिक रोज मिटिंग असतात, सभा असतात, लोकांच्या अडीअडचणी सोडवतात आणि प्रथम नागरिक माणसालाच बाहेरचे हे चोरं जे की प्रशासनाला ज्या ठिकाणी राहायला पाहिजे हे न राहता हे प्रशासनाचे कामं कितला करतात, कवा येतात गावात? कधीच येत नाहीत, हेच गावात येत नाहीत. आणि तुम्ही सांगता की आम्ही गावात आलो ते नव्हते म्हणण्याचा अधिकार ह्यांना काय आहे? रहिवासी ज्या गावचे प्रथम नागरिक आहे, गव्हर्नमेंटनं म्हणजे तुम्ही निवडणूक आयोगालाच म्हणताय की निवडणूक आयोग चुकीचा आहे. ज्या प्रशासनानं पत्र दिलं आहे, सरपंच आहे, रोज प्रोसिडिंग चालू आहे, SDM साहेब त्या ठिकाणी.
मग आता काय मागणी काय?
आमचं एकच म्हणणं आहे, ह्याच्यामध्ये आमचा न्याय आम्ही राहत नाहीत म्हणणाऱ्या जे मंडळाधिकारी, तलाठी, ग्रामसेवक यांना तात्काळ निलंबित करावं, नाही तर अन्यथा आम्ही 4 तारखेपासून उपोषण कलेक्टर साहेबाच्या तिथं करणार, कारण तिथं मग दुखणं मांडून काही उपयोगच नाही तहसीलदार साहेबाकडे, कारण त्यांनीच केलेला खेळ आहे हे. त्याच्यामुळं आणि ह्याच्यामध्ये राजकीय असल्यामुळं एका बाईचे आतापर्यंत परभणी जिल्ह्यामध्ये दोन ठिकाणी नावं असलेल्या किती लोकांचे पंचनामे त्यांनी केलेत ते पण आम्हाला दाखवावेत. म्हणजे तहसीलदार साहेबांनी, मंडळ अधिकाऱ्यानं, तलाट्यानं, ग्रामसेवकानं आणि बेलोनं किती पंचनामे आज रोजी केले. आता आमच्या गावातले 37 नावं आमचे देऊळगावचे.
ओके ओके, ठीक, ओके.